नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, ह्या राकेशचं जरी पण ईश्वरीला फसवून तिला आपल्या जाळ्यात कसं ओढता येईल हे जे काही स्वप्न आहे ते तर पूर्ण होणार नसतं, परंतु राकेशचं जे काही पितळ आहे ते आज या खऱ्या अर्थाने अंजलीसमोर ओपन झालेलं असतं. कारण अर्णवला या राकेशचं सर्व सत्य माहीत असतं, परंतु आपण जर आपल्या ताईला ह्या राकेशचं जर सर्व सत्य सांगितलं तर तिची काय अवस्था होऊ शकते ह्या भीतीमुळे अर्णवने ह्या आपल्या अंजलीला काहीही राकेशचं सत्य सांगितलेलं नसतं. एकतर अंजली जी आहे ती प्रेग्नंट असते आणि आपण जर ह्या राकेशचं काही सत्य अंजली ताईला सांगितलं तर तिला आणि तिच्या बाळाला काही धोका होऊ शकतो. अंजली ताई खूप टेन्शनमध्ये काही करू शकते. ह्या खूप मोठ्या भीतीमुळे अर्णवने या राकेशचं सत्य जे आहे ते या आपल्या ताईला सांगण्याची डेअरिंग आहे ती अर्णवमध्ये आलेली नसते. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने आता नियतीचाच काहीतरी एक वेगळा चमत्कार होऊन या अंजलीसमोर जे काही राकेशचं पितळ उघडं झालेलं असतं त्यामुळे ही अंजली आणि हा राकेश दोघे आता वेगवेगळे होणार असतात. कारण हा आपला नवरा जो राजेश आहे त्यावर आपण जी काही डोळे झाकून इतकं काही प्रेम करतो आणि जो काही आंधळा विश्वास ह्या अंजलीचा असतो तो विश्वासघात आता या राकेशने केव्हाच केलेला असतो. परंतु अंजलीच्या मनाला वाटत असतं की नाही, राजेश हा नवरा माझा खूप चांगला आहे. एक इतका नालायक राकेशचा चेहरा अजून अंजलीला काही कळतच नसतो. इतक्या दिवस वेगवेगळी कारणं देऊन हा राकेश जो आहे तो फक्त ह्या अंजलीला सर्व काही खोटं बोलून घराबाहेर राहत असतो. परंतु आता जेव्हापासून ईश्वरी ही लग्न होऊन अर्णवच्या घरी राहण्यासाठी आलेली असते तेव्हाच ह्या राकेशची जी काही अंजलीला सांगण्याची कारणे असतात ती आता बंद झालेली असतात. आणि आता आपण हे घर जे आहे ते सोडून कुठेच जायचं नाही, कारण मिस इंदोर जी आहे ती आपल्या घरामध्येच आता जाळ्यामध्ये येऊ शकते आणि त्यामुळे आता आपण घर सोडून कुठेच जायचं नाही असं राकेशने प्लॅन केलेला असतो. दुसरीकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या अर्णवला सांगतो की मी माझ्या बायकोला सोडून कुठे जाणार नाही, कारण इतक्या दिवस मी तिला जो काही वेळ देऊ शकलो नाही तो वेळ मला तिला द्यायचा आहे, कारण अंजली ही दोन जीवांची आहे, तिला आता बाळ होणार आहे, त्यामुळे मला तिला वेळ द्यावाच लागेल असं हा नालायक राकेश जो आहे तो या अर्णवला जेव्हा सांगत असतो तेव्हा मात्र अर्णवला राकेशची खूप चीड येत असते. कारण मित्रांनो, हा राकेश पूर्णपणे खोटं बोलत असल्याचं सत्य जे आहे ते कधीच अर्णवसमोर आलेलं असतं, परंतु त्याला बिचाऱ्या बहिणीची जी काही काळजी असते त्या काळजीपोटी तो काहीच आपल्या अंजलीला सांगायला तयार नसतो. परंतु आता नियतीचा चमत्कार होऊन जेव्हा आपली ईश्वरी ही रूममध्ये किचनमध्ये असते आणि तेव्हा हा नालायक राकेश हा त्या ईश्वरीला जाऊन जेव्हा पाठीमागून मिठी मारतो आणि त्याच वेळेस मित्रांनो अंजलीला सुद्धा किचनमध्ये काहीतरी हवं असतं आणि अंजलीसुद्धा किचनमध्ये जाते आणि तेवढ्यामध्ये आता ईश्वरी किचनमध्ये जेव्हा असते तेव्हा अर्णव ह्या ईश्वरीवर नजरच ठेवून असतो, कारण ह्या अर्णवला माहीत असतं की राकेश हा खूप नालायक माणूस आहे आणि तो कुठल्याही थरापर्यंत जाणार आहे. त्यामुळे आपण ईश्वरीला असं मोकळं सोडून जमणार नाही आहे. मला घरात तिच्यावर लक्ष ठेवावंच लागेल. ईश्वरी काय करते, कोणत्या रूममध्ये आहे. आता जेव्हा ही रूममध्ये अर्णवला ईश्वरी दिसत नाही तर अर्णव लगेच ईश्वरीच्या पाठीमागे किचनमध्ये जातो आणि त्याच वेळेस आता ह्या राकेशला वाटत असतं की अर्णव जो आहे तो ऑफिसला गेला आहे, परंतु मित्रांनो अर्णव काय ऑफिसला गेलेला नसतो. अर्णव आता ह्या ईश्वरच्या पाठीमागे किचनमध्ये आलेला असतो. इकडे ही अंजलीसुद्धा आता तिला पाणी प्यायचं असतं, तहान लागलेली असते आणि तेव्हासुद्धा ती पाणी पिण्याच्या या कारणामुळे ती सुद्धा अंजली किचनमध्ये येते. आणि मित्रांनो हा नालायक राकेश जो आहे, ईश्वरी आता किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते आणि तेवढ्यामध्ये आता रूममध्ये कुणीच नाही आहे. ह्या संधीचा फायदा उचलून राकेशने ईश्वरीला जी काही पाठीमागे येऊन जाऊन मिठी मारलेली असते आणि तेवढ्यामध्ये ईश्वरी खूप घाबरते आणि ईश्वरी ही वाचवा वाचवा असं म्हणू लागते आणि ईश्वरीचा आवाज आता या अंजलीला जवळ येतोच. अंजली रूममध्येच आलेली असते. तेवढ्यामध्ये आता इकडे समोर बघते तर काय अंजली राकेशने ईश्वरीला मिठी मारलेली असते. आता ही अंजली लगेच मोठमोठ्याने राकेशला राजेश राजेश तू हे काय करतो असं म्हणू लागतोय. कारण मित्रांनो ह्या आपल्या अंजलीला थोडंसं पायाने व्यवस्थित पटापट चालता येत नसतं, ती एका पायाने थोडीशी लंगडत असते आणि जेव्हा आता समोर ती हे दृश्य राकेशचं बघत असतं तेव्हा तर तिचा पायच उचलत नसतो. ती असं तिच्या डोळ्याला वाटू लागतं की आपण हे काय बघतो, हे खरं आहे की स्वप्न आहे की खोटं आहे, कारण तिचा खूप ह्या राकेशवर विश्वास असतो आणि आपला नालायक राजेश हा एवढ्या थरापर्यंत जाईल हे तिला कधी स्वप्नातही वाटलं नसतं. आणि ती लगेच आता थोडीशी दबकत दबकत चालते, कारण तिला पटकन चालताच येत नसतं. आणि तेवढ्यामध्ये अर्णव तिथे असले बघून आता या अंजलीला थोडासा धीर येतो आणि अंजली लगेच या आपल्या अर्णवला अरे चिंटू अरे चिंटू असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये हा अर्णव जो आहे तो आपल्या वहिनीला बोलतो की ताई ताई तू थांब, मी आहे. तेव्हा आता अर्णव खूप मोठ्याने ह्या राकेशला हरामखोरा तू ईश्वरीला सोड असंच म्हणतो आणि तेवढ्यामध्ये आता राकेश खूप घाबरतो, कारण ह्या राकेशच्या कानावरती आपल्या अर्णवचा आवाज पडलेला असतो. इकडे अंजली पण समोर खूप घाबरत उभी राहिलेली असते, तिला पण काय करावं ते सुचत नसतं. तिला पण ह्या राकेशचा खूप राग आलेला असतो, कारण मित्रांनो तिने सर्व सत्य समोर बघितलेलं असतं. आपण समोर बघतो तर काय राकेशने या ईश्वरीला मिठी मारली, तेव्हा ही अंजली खूप मोठ्याने राजेश ईश्वरीला सोड असंच बोलू लागते. आता तर ह्या अर्णवला खूप राग येतो. अर्णव लगेच सनकन जातो आणि ह्या राकेशच्या एक सनकन तोंडात ठेवून देतो. ईश्वरी पळते आणि पटकन आपल्या अर्णवला मिठी मारते. आणि इकडे अंजली तर आता ह्या राकेशकडे खूप रागाने बघत असते आणि राकेश जो आहे तो आपल्या गालाला हात लावून अर्णव समोर उभा राहिलेला असतो.
तेवढ्यामध्ये इकडे अंजली लगेच राकेशला बोलते की राजेश, अरे हे काय सुरू होतं, तू ईश्वरीला का मिठी मारली? तेव्हा आता हा नालायक राकेश जो आहे तो लगेच बोलतो की अगं सॉरी अंजली, मला वाटलं तूच किचनमध्ये काहीतरी काम करते म्हणून मी तुला येऊन मिठी मारली. आता तर अर्णवला सर्व सत्य माहीत असतं. अर्णवला माहीत असतं की हा माणूस पूर्णपणे खोटं बोलतोय, परंतु आता ताईसमोर बोलावं ते काही त्याला कळत नसतं, काय बोलावं आणि काय नाही. तेव्हा आता अर्णव खूप रागाने या राकेशकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे अंजली जी आहे ती बोलते की नाही राजेश, मला तुझं हे वागणं अजिबात आवडलेलं नाही आहे. माझ्यामध्ये आणि ईश्वरीमध्ये एवढा मोठा बदल आहे हे सुद्धा तुला दिसलं नाही आणि तू चक्क जाऊन ईश्वरीला मिठी मारली, असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आता या राकेशला बोलत असते. राकेश खाली बघत असतो आणि मित्रांनो आता इकडे ईश्वरीने तर आपल्या अर्णवला मिठी मारलेली असते. त्यानंतर अर्णव बोलतो की ताई चल रूममध्ये जाऊयात आपण. तर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला घेऊन इकडे रूममध्ये येतो, परंतु अंजली जी आहे ती खूप टेन्शनमध्ये असते. ती विचारच करत असते, कारण समोर तिने सर्व सत्य या राकेशचं बघितलेलं असतं. राकेशने चक्क या ईश्वरीला जी मिठी मारलेली असते ते दृश्य काही अंजलीच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतं आणि ती खूप टेन्शनमध्ये येते आणि तसतसा खूप विचार करत असते. परंतु अर्णवने या आपल्या बहिणीला एक शब्द दिलेला असतो की ताई तू टेन्शन घेऊ नको. इकडे ही आपली ईश्वरी जी आहे ती सुद्धा या आपल्या अंजलीला बोलते की ताई नका टेन्शन घेऊ. तेव्हा अंजली बोलते की नाही गं ईश्वरी, मला नाही पटलं, राजेशचं हे वागणं मला अजिबात पटलंच नाही, असं पण ही अंजली जी आहे ती आपल्या ईश्वरीला बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.